नमस्कार मित्रांनो, घरगुती किचन रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज बनवणार आहोत घरगुती मसुराची डाळ. मग कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथं मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. ते तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यामध्ये नंतर मी इथं मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी ही आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला कुठलेही चार्ज किंवा पैसे लागत नाहीत. तर हे पहा, आपली मोहरी तडतडली आहे. यामध्ये आता आपण लगेच थोडेसे जिरे टाकून घेणार आहोत. जिरे टाकल्यानंतर हा लसणाचे एक गड्डी आपण सोलून त्याला कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. कांदा सुद्धा आपल्याला लालसर रंग येऊजेपर्यंत आपल्याला यामध्ये तळून घ्यायचा आहे. तर ही झटपट बनणारी अशी ही भाजी आहे. यामध्ये आपण लेकरांना डब्यामध्ये देऊ शकतो आणि पटकन जर करायची झाली, कुठलं काम वगैरे असेल तरी सुद्धा आपण ही पटकन रेसिपी बनवू शकतो. तर आपल्याला कांदा हा लालसर रंग येऊजेपर्यंत तळायचा आहे आणि सतत याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपला कांदा एकाच साईडने करपणार नाही. तर हे पहा, आपला लालसर रंग आलेला आहे कांद्याला. आता यामध्ये मी एक मोठा चमचा लाल तिखट टाकणार आहे. लाल तिखट टाकल्यानंतर आपल्याला हे थोडंसं तेलामध्ये परत फ्राय करून घ्यायचं आहे. आणि ही घेतलेली आहे मी इथं मसुराची डाळ. ही डाळ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. टाकल्यानंतर याला आणखीन थोडा वेळ फ्राय करून यामध्ये तुम्ही कोथिंबीर आणि कढीपत्ता सुद्धा वापरू शकतात. तर इथं आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मी मीठ पण टाकून घेतलेलं आहे. तर आता याला आपल्याला शिजू द्यायचं आहे साधारण ते पाच मिनिटं. पाच मिनिटानंतर ही आपली मोकळी डाळ बनून तयार झालेली असते. तर आता इथं मी हे झाकून ठेवणार आहे साधारण ते सात मिनिटं. सात मिनिटानंतर पाहूया ही कशी बनलेली आहे ती.
तर आपली पाच ते सात मिनिटानंतर भाजी ही कशी बनून तयार झालेली आहे पहा. हे पहा, आपली ही मसूरची मोकळी डाळ बनून तयार झाली आहे आणि आपल्याला हे असे डब्यामध्ये घालायचे आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या घरी नक्की करून पहा. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचं म्हणजे खात राहा. Bye bye.